राज ठाकरे महाविकास आघाडीबरोबर जाणार का असा प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून, खरं तर अनेक महिन्यांपासून राजकीय वर्तुळाला पडलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर मिळायला आत्ता सुरुवात झाली किंवा तशी चिन्ह दिसू लागली आहेत. कारण आज महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळासोबत राज ठाकरे सामील झाले होते. राज ठाकरेंनी या विषयावर अजूनही आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. काँग्रेसनं जरी आपली भूमिका स्पष्ट केली अस-, नस-, असली तरी सुद्धा राज ठाकरेंनी या प्रकरणात अजूनही मौन बाळगलंय. नेमकी राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीतल्या सामील होण्याबाबतची इनसाइड स्टोरी काय आपण पाहूयात.
गब्बर सिंगला अटकाव करण्यासाठी ठाकूरनी अख्खं गाव एकत्र केलं ना शोलेमध्ये.
जितेंद्र आव्हाडांना अचानक शोलेची आठवण झाली. याचं कारण म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत कसे काय आले असा प्रश्न विचारताच आव्हाड म्हणाले, गब्बर सिंगचा पाडाव करायला ठाकूरनं अख्खा गाव गोळा केलाय. राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत जाणं हे अनेक अर्थानं महत्त्वाचं आहे, कारण राज ठाकरेंनी महाविकास आघाडीसोबत दिसणं हे पहिल्यांदाच घडलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची चर्चा सुरू झाल्यापासून राज आणि उद्धव यांच्या आतापर्यंत सहा भेटी झाल्यात. मात्र राज ठाकरे महाविकास आघाडीबरोबर जाणार का याचे संकेत निवडणूक आयोगाच्या भेटीदरम्यान पहिल्यांदाच मिळाले. राज ठाकरे मनसेच्या स्थापनेपासून महायुती वगळता इतर कोणत्याही प्रमुख पक्षाबरोबर राजकीय व्यासपीठावर दिसलेले नाहीत. राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये घ्यायला काँग्रेसनं तीव्र विरोध दर्शवला होता. काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा असल्याचा दावा संजय राऊतांनी केला. मात्र मनसेच्या नाराजीनंतर राऊतांनी आपण असं बोललोच नाही असा मेसेज राज ठाकरेंना पाठवला होता. बिहारची निवडणूक तोंडावर असल्यानं राज ठाकरे आणि काँग्रेस एकत्र आल्यास काँग्रेसची मात्र अडचण होणार आहे. उत्तर भारतीयांविरोधात खळखट्याक करणारा पक्ष अशी मनसेची ओळख असल्यानं उत्तर भारतातला मतदार काँग्रेसपासून दुरावण्याचा धोका आहे. मात्र मोदी आणि भाजपला हरवायचं असेल तर इतर राजकीय पक्षांना सामावून घेण्यास हरकत नाही अशी राहुल गांधींची भूमिका आहे.
असं हे बघा, मतभेद कोणामध्ये नाही आहेत, मतभेद सगळ्यांमध्ये असतात. काही मतभेद बाजूला ठेवून शत्रूचा पडाव करण्यासाठी आपल्याला एकत्र, दरोडेखोर गाव लुटतोय, गावाने एकत्र यायला नको. दरोडेखोर गाव लुटतोय, गब्बर सिंगला अटकाव करण्यासाठी ठाकूरनी अख्खं गाव एकत्र केलं ना शोलेमध्ये, तेव्हा कुठे तर गब्बर सिंग गेला ना.
राज ठाकरे मविआबरोबर जाणार का या प्रश्नाला आजच्या घडामोडीनं जन्म दिलाय. राज ठाकरे महाविकास आघाडीबरोबर जाणार का याच्या काय शक्यता आहेत ते आपण जाणूया.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा आहे. अधिकृत घोषणा व्हायची बाकी आहे. पवारांना सोबत घ्यायला हवं अशी उद्धव ठाकरेंची भूमिका आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर पवारांना सोबत घ्यायला हवं अशी उद्धव ठाकरेंची भूमिका आहे. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि पवारांची राष्ट्रवादी काही महापालिका निवडणुका एकत्र लढू शकतील. जिथं युती शक्य नाही तिथं मैत्रीपूर्ण लढती होतील. काँग्रेससोबत जाणार का याबद्दल राज ठाकरेंची अधिकृत भूमिका अजूनही आलेली नाही. त्यामुळे राज ठाकरे आणि काँग्रेस यांचं एकमेकांबद्दल काय ठरतंय त्यानुसार काँग्रेस वेगळं लढण्याबाबत निर्णय घेईल किंवा कदाचित यामध्ये शरद पवार काही शिष्टाई करणार का हे पाहणंही महत्त्वाचं असेल.
मोदी जेव्हा आंघोळ करतात तेव्हा ते पाणी तीर्थ म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांनी घ्यावं असं म्हणत राज ठाकरेंनी दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला होता. तर दोन हजार एकोणीस साली लावरे तो व्हिडिओ म्हणत राज ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीला पूरक ठरेल अशी भूमिका घेतली होती. तर दोन हजार चोवीस साली पुन्हा राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला. राज ठाकरेंच्या भूमिका ह्या सातत्याने विरोधाभासी राहिलेल्या आहेत. त्यामुळे राज ठाकरेंबरोबर युती करताना काँग्रेससारख्या मोठ्या पक्षाला बराच विचार करावा लागणार आहे.
राज ठाकरे आणि महाविकास आघाडीनं आज घेतलेल्या निवडणूक आयोगाच्या भेटीवर राज ठाकरेंची छाप दिसून आली. आजच्या या भेटीत अत्यंत आक्रमकपणे आणि प्रॅक्टिकल मुद्दे मांडले ते राज ठाकरेंनी. त्यामुळे राज ठाकरे महाविकास आघाडीबरोबर जाणार का यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असेल तो एकमेकांच्या राजकीय स्पेसचा. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.